dhananjaymunde walmikkaradची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत. त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला 7.5 10 लाख आले, 7.5 परत केले. 2.5 लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
कशासाठी?
थांबा थांबा,
कशासाठी?
अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
तुम्ही सांगितलं की थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर हो, मेघराज, मी सांगितलं होतं की 7.5 परत दिलेले आहेत आणि 2.5 राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
17/10
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? 10 लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडे 416 रुपये बॅलन्स होतं, 416. तारीख दाखवतो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 21/10/24 तारीख बघा, 21/10/24.
कोणी पाठवले? मग तुम्ही म्हणतात 50 कोटीची ऑफर होती.
हा 465 बॅलन्स होते.
अरे तुम्ही म्हणतात 50 कोटीची ऑफर
ऐका ना, एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या. मग हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
कुठं त्यावेळेस
आणि मग कोण छेडछाड कोण करणार होतं?
माझी ड्युटी बघा, तुम्ही 4-5 प्रश्न विचारा, त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही, आपण
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी.
तुमची हजेरी कितीच आहे? बर,
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
dhananjaymunde चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
म्हणजे फ्रॉड केला dhananjaymunde निवडून येण्यासाठी.
dhananjaymunde नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकते.
त्या विषयावर
तो आता अॅट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल केला?
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एलसीबीचे PI, म्हणजे एसपीला चॅलेंज दिलं होतं मी, एसपीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते FIR आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल FIR number आणि कोण फिर्यादी आणि
हो लगेच सांगतो ना. हो लगेच.
अरे मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते, पोलीस सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे.
मला सांगा, आता
मागणी माझी एवढीच आहे, ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका, शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. मागं मागं सर.
त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला, त्याच्या बेडवरती आराम केला. हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का?
गेला.
माझ्या एवढे झाले 10 लाख dhananjaymundeचे, ते मी आज शो करतोय. पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले. त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं 6 तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताची आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे. तर त्यांनी मला 6 तासात इन्क्वायरी, पत्र यायला 48 तास जातात, पण 6 तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं. मला मग मी ही बगावत जे माझ्यावरती 7 बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, 7 बदल्या 2 वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
खाली घ्या रे, खाली घ्या, खाली घ्या ना रे, थोडं खाली घ्या.